आयुर्वेद ही कुठची पॅथी नसून ती एक जीवन पद्धत आहे. हे सगळे आजार जे आज वाढलेले दिसतात, हे आजार वाढण्याचं कारण काय ह्याचा जेव्हा मी गेली 30-32 वर्ष अभ्यास करतोय तेव्हा लक्षात येतं की आपण भारतीयत्वापासून लांब जातोय. भारतीय जीवनशैली आपण सोडून दिलेली आहे आणि पाश्चिमात्य हायब्रिड जीवन पद्धत आपण आपल्या जीवनात आणली आहे, ज्यामुळे आपली आहार पद्धती बदलून गेली, आपली विहार पद्धती बदलून गेली, आपली विचारसरणी बदलून गेली आणि त्यामुळे शरीरामध्ये, मनामध्ये, आत्म्यामध्ये असे काही बदल होत चाललेले आहेत की ज्याला काही उद्दिष्टच नाही, गोल पोस्ट फिक्स नाहीये. उद्दिष्ट जीवनाचं जे आहे ना, हेच सगळं भरकटलं. आपल्या पूर्वीच्या भारतीय जीवनशैलीमध्ये धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थांसाठी आयुष्य सांगितलेलं आहे. मग आज म्हणजे आमची मोक्ष आधारित जीवन पद्धत जी होती ती अर्थ आधारित जेव्हा झाली तेव्हा सगळे पैशाच्या पाठी लागले आणि मग पैशासाठी कमी वेळात जास्ती किंवा कमी श्रमात जास्ती फायदा ही जी जीवन पद्धत आली त्याचा मनावर stress यायला लागला. मनावरचा ताण आणि तुमची बदललेली लाईफस्टाईल ह्या दोनच गोष्टी आजच्या तरुण जीवनशैली, तरुणांची जीवनशैली जी बदलली आहे ती जर आपल्याला परत सुस्थितीत आणायची असेल तर आपल्याला हा मुळात विचार बदलावा लागेल की आपल्याला अर्थकेंद्रित अर्थव्यवस्था नकोय, आम्हाला मोक्ष केंद्रित जी आपल्या धर्मामध्ये सांगितलेली आहे, जी आपल्या जीवन पद्धतीमध्ये, जी आपल्या भारतीयत्वामध्ये सांगितलेली आहे, त्या दृष्टीने शिक्षण सगळं देणं, त्यासाठी मुलांना तयार करणं, जेणेकरून ते तरुण झाले तर त्यांना भविष्यात आजार काही होणार नाही, यासाठी विचार करावा लागेल. जे तरुण आहेत त्यांनी त्यांची उरलेली जी काही 50-60 वर्ष आयुष्याची आहेत ती जर सुस्थितीमध्ये आणि केवळ निरोगी नकोय, त्याच्यात प्रसन्नत्व पण पाहिजे. म्हणजे आनंदी आणि निरोगी जर राहायचं असेल तर तुम्ही तुमच्या जीवन पद्धतीमध्ये थोडेसे बदल करणं अपेक्षित आहे.
आयुर्वेदामध्ये स्वास्थ्याची व्याख्याच मुळी केलेली आहे, प्रसन्न आत्मेंद्रिय मनः स्वस्थ इत्याभिधीयते. सरांनी आता शब्द वापरला की प्रसन्नता किती महत्वाची आहे. पण सर मला असं वाटतं की आजची जी धावपळीची जीवनशैली आहे त्यामध्ये काही भाग अपरिहार्य झालाय. जसं मी मुंबईतले पेशंट्स पाहते, त्यांना रोजचा 3-3 तास प्रवास आहे, नोकरी करणं आहे, आणि त्यांना आपण कुठलाही उपाय सांगितला की ते म्हणतात आम्हाला वेळ नाहीये, व्यायामासाठी वेळ नाहीये, आणि नोकरी करणं तर आवश्यक आहे. मग अशा वेळी त्यांनी त्यांच्या जीवनशैलीत काय बदल करायला हवेत हे आणि प्रॅक्टिकली काय करायला हवेत?
कसं असतं, आपण परिस्थिती बदलू शकत नाही. आपण ज्या ठिकाणी कामाला आहोत ते कामाचं ठिकाण आपल्याला बदलता येणार नाही, प्रवास टाळता येणार नाही, गर्दी इन्फेक्शन टाळता येणार नाही, डॉक्टरांच्या तपासण्या टाळता येणार नाही, बॉस बदलता येणार नाही, घरची मुलं आणि बायको पण बदलता येणार नाही.
बरोबर, बरोबर आहे, बरोबर आहे.
<laughs> यासाठी बदलायला पाहिजे मला. परिस्थिती बदलणार नाहीये, मनस्थिती जर बदलली तर आपण या सगळ्यांवर मात करून पुढे जाऊ शकतो. आज माझे मुंबई पुण्यामधले पेशंट आहेत, नाशिकमधले पेशंट आहेत, गोव्यामधले पेशंट आहेत, फास्ट लाईफला सामोरे जाणारे पेशंट आहेत, परंतु त्यांना सुद्धा युक्तीने जर आपण चिकित्सा सांगितली तर त्यांना या लाईफस्टाईलमध्ये बदल करता येतो. आणि आज अनेक पेशंट पेशंट पण नाही आहेत, अनेक श्रोते, अनेक प्रेक्षक जे आहेत हे त्यांनी त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये जे बदल केलेले आहेत, आहार, विहार आणि ब्रह्मचर्य, निद्रा, या 4 गोष्टी जर आपण 3-4 गोष्टी जर आपण नीट ठेवल्या त्यांच्या, तर औषधांची गरजच नाहीये. आणि तुमच्या लाईफस्टाईलमधले थोडेसे बदल करा, काही विशेष बदल करण्याची गरज नाहीये आणि तुम्हाला भारतीय जीवनशैली वापरता येऊ शकते.
असे काही बदल सर आपल्याला थोडक्यात एक पिन पॉइंट सांगता येतील का?
दोनच बदल सांगतो. शरीराकडनं अपेक्षा आहेत दोनच गोष्टींची. मी शरीराला काय द्यायला पाहिजे, तर मी शरीराला वेळ द्यायला पाहिजे आणि थोडीशी जागा द्यायला पाहिजे. पोटामध्ये जी जागा आम्ही सगळी अवकाशच नष्ट करून टाकलंय, आकंठ जेवण, आकंठ जलपान हे जे काही आम्ही करतोय, त्या मिक्सरला घुसळण्यासाठी जागाच ठेवत नाही आहोत.
बरोबर.
इतकं आम्ही सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत खा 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 खातोय आणि पचवायला वेळच देत नाही आहोत.
बरोबर. बरोबर.
म्हणजे आम्ही आपली जागा जी पाहिजे ती जागा आम्ही सगळी नष्ट करून टाकली आणि त्या पचनातनं पुढे एनर्जी तयार होण्यासाठी जो वेळ पाहिजे तो वेळही आम्ही शरीराला देत नाही. ह्या दोनच गोष्टी द्या. बेसिक सिद्धांत आपण जर लक्षात घेतले तर आपल्याला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि मग ते का करायचं हे समजेल. मगाशी मी असं सांगितलं की अर्थकेंद्रित व्यवस्था जी आहे, पैसे तर मिळवायला पाहिजेतच, म्हणून तो पैशासाठीच जगायचा आहे हा दृष्टिकोन बदलणं आवश्यक आहे. म्हणजे याच्यात तुम्हाला सकारात्मक विचार करायला पाहिजे की पैशांसाठी मी नाही आहे, माझ्यासाठी पैसे आहेत. नाहीतर तुम्ही मिळवलेले पैसे अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत धाव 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 धावताय, त्या गर्दीमधनं पैसे मिळवताय आणि आयुष्याच्या पहिल्या 50 वर्षात तुम्ही पैसे मिळवताय आणि उरलेल्या 50 वर्षात सगळे पैसे पुन्हा डॉक्टरलाच देऊन टाकताय.
बरोबर.
मग तुम्ही पैसे कशासाठी मिळवताय? तुम्ही नोकरी कोणासाठी करताय? तुम्हाला त्याचा आनंद घेता येतोय का? त्याच्यातनं तुम्ही प्रसन्न आहात का? तर नाही. मग या धकाधकीच्या जीवनात तुम्हाला स्थिर ठेवण्यासाठी तुमची विचारसरणी बदलली पाहिजे. तुम्हाला तुमचं मन, तुमची इंद्रिय, तुमचा अग्नी, तुमचा शरीर स्वास्थ्य जर नीट ठेवायचं असेल तर काही बदलाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. नाही आम्हाला सवडच नाही, आम्हाला जमतच नाही, आम्हाला शक्यच नाही, हो आम्ही आता मुंबईत राहणार आहे, असं जर तुम्ही त्याला लेबल लावत असाल तर कठीण आहे.